S T bus सर्वसामान्य गरीब प्रवाशांचा काळजाचा विषय. कमी खर्चात कुठलाही प्रवास करायचा असेल तर आपण पहिलं प्राधान्य एस टी बसलाच देतो. खेड्यापासून ते शहरांपर्यंत जोडणारी एस टी सेवा म्हणजे गरीब प्रवाशाला खरा आधारच म्हणावा लागेल. आजकाल नवनवीन गाड्या आल्या, दुचाकी आल्या, चार चाकी आल्या, पण सुरक्षित प्रवास म्हणून एस टी बसकडेच बघितलं जातं. विद्यार्थ्यांची पासची सुविधा, कुठेही जा, चार आणि सात दिवसांकरता पास, ज्येष्ठ नागरिकांना हाफ तिकीट, महिलांना पन्नास टक्के सवलत अशा अनेक योजना राबवून एस टी महामंडळानेही प्रवाशांना आपलंसं केलं. बदलत्या काळानुसार महाराष्ट्र एस टीचं रुपडं बदललं सुद्धा. आधी फक्त लालपरी प्रवाशांच्या सेवेत असायच्या, आता हिरकणी, शिवशाही, विठाई, शिवनेरी नावाच्या नवनवीन आणि अत्याधुनिक सुविधांनी उपयुक्त असणाऱ्या बसेस महाराष्ट्रभर पाहायला मिळतात. या सर्व बसेसमधील फरक नेमका आहे तरी काय? या बसेसमध्ये कोणकोणते वैशिष्ट्य पाहायला मिळत आहेत सविस्तर समजून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. सगळ्यात आधी जाणून घेऊयात लालपरीबद्दल. एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी पहिली लालपरी धावली. तेव्हा महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली नव्हती, तर गुजरात, मुंबई आणि महाराष्ट्र मिळून बॉम्बे स्टेट होतं. त्यामुळे बॉम्बे स्टेट रोड ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनच्या अंडर ही बस सर्वसामान्यांच्या सेवेत उतरली होती. गाव तिथं एस टी, रस्ता तिथं एस टी या ब्रीद वाक्यानुसार खेड्यांपासून शहरांपर्यंत ही बस पोहोचली. सर्वसामान्य गरीब प्रवाशाला ती आपलंसे वाटली. साध्या सीट्स, नियोजनबद्ध आसन व्यवस्था ही बसची खास वैशिष्ट्य. अगदी कमी काळात या बसनं सर्वसामान्यांच्या मनावर राज्य केलं. दुसरी बस आहे ती म्हणजे हिरकणी. हिरकणी बस सन एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये प्रवाशांच्या सेवेत दाखल झाली. या बसेस पाच ते सहा तासांपेक्षा जास्त प्रवास असणाऱ्या मार्गांवर धावतात. प्रवाशांना अधिक अधिक चांगल्या सुविधा मिळाव्यात हे लक्षात घेऊन हिरकणी तयार करण्यात आली होती. अगदी कमी काळात ती सुद्धा राज्यभरात प्रसिद्ध झाली. सुरुवातीला हिरव्या व पांढऱ्या रंगात दिसणाऱ्या हिरकणीचा रंग आता बदललाय. ती पांढऱ्या व गुलाबी रंगात अवतरली. हिरकणीची खास वैशिष्ट्य सांगायचे झाल्यास बसच्या मागच्या चाकाला एअर सस्पेन्शन मिळतं. या बसमध्ये तेहतीस पुश बॅक आसने असतात. दोन आसनातील अंतर इतर बसच्या तुलनेत जास्त असल्यानं प्रवाशांना आरामात बसता येतं. बसच्या आतील भागाला गडद चॉकलेटी, लाईट चॉकलेटी आणि ऑफ व्हाईट अशा तीन वेगवेगळ्या रंगाच्या छटा देण्यात आल्या आहेत. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी पॅनिक बटनची सोय सुद्धा करण्यात आली आहे. सीट जवळ मोबाईल चार्जिंगची सुविधा सुद्धा मिळते. पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी होल्डर तसेच बॅक हुक इत्यादी सुविधा तुम्हाला नव्या हिरकणीत अनुभवायला मिळतील. तिसरी आहे ती म्हणजे शिवशाही. सर्वात जास्त गाजलेली अशी ही बस. दिसायला अगदी आकर्षक आणि अनेक सुविधांनी सुसज्ज अशी शिवशाही म्हणजे गारगार प्रवासाचा अनुभव देणारी बस. शिवशाहीच्या प्रत्येक बसची प्रवासी क्षमता पंचेचाळीस असून ही एक विनाथांबा बस सेवा आहे. यात चालक हाच वाहकाचं काम करतो. शिवशाही बस सेवा महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे चालवली जात असली तरी या मार्गावरील बस खाजगी कंत्राटदारांच्या असतात.
महामंडळ कंत्राटदारास प्रति किलोमीटर अठरा रुपये भाडं देतं. याशिवाय इंधन, चालक आणि टोल यांसह इतर सगळे खर्च महामंडळाची जबाबदारी असते. shivshahi bus air condition असल्यानं लांबच्या प्रवासासाठी उत्तम मानली जाते. मात्र लालपरीच्या तुलनेत शिवशाहीचं तिकीट हे जास्त असल्यानं प्रवाशांच्या खिशाला चाप बसतो. मागच्या काही वर्षात shivshahi बसचं वाढते अपघात ही सुद्धा चिंतेची बाब आहे. मात्र तरीही आरामदायी प्रवासासाठी प्रवासी शिवशाहीचीच निवड करतात. चौथी बस आहे ती म्हणजे शिवनेरी. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार दोन पासून शिवनेरी बस प्रवाशांच्या सेवेत आली. Shivneri buses M S R T C द्वारा चालवल्या जाणाऱ्या अधिक अलिशान एसी बसेस आहेत. या Volvo A C seater buses आहेत, ज्यात लालपरी आणि हिरकणी सारख्या टू प्लस टू बसेसची व्यवस्था असते. शिवनेरीची खास वैशिष्ट्य सांगायची झाल्यास यात reclining semi sleeper seats, reading lights, charging ports यांसारखी वैशिष्ट्ये मिळतात. नंतरच्या काळात शिवनेरी इलेक्ट्रिक बस झाली. एक मे दोन हजार तेवीस पासून मुंबई पुणे मार्गावर ई शिवनेरी ही इलेक्ट्रिक बस सेवा सुरू करण्यात आली. आजही महाराष्ट्रात शहरी भागात शिवनेरी बसला प्रवाशांचा मोठा प्रतिसाद मिळतो. बाकी तुम्हाला कोणत्या बसने प्रवास करायला आवडतो? लांबच्या आणि आरामदायी प्रवासासाठी कोणती बस तुम्हाला बेस्ट पर्याय वाटतो? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.